श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरु दरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्री वसंतराव गोखले. दिनांक चार मे एकोणीसशे सदुसष्ट. कावळा आणि कोकीळा. आज आपण कावळा आणि कोकीळा यांची गोष्ट पाहू. कावळा आणि कोकीळा हे दोन भिन्न सृष्टीतले आहेत. कावळा हा विश्वामित्राच्या सृष्टीतला असून कोकिळा ही ब्रह्मदेवाच्या सृष्टीतली आहे. दोन्हीत एरवी बाहेरून पाहणाऱ्याला काही फरक कळणार नाही. कावळा हा स्थूल असतो आणि त्याची शेपटी आखूड आणि डोकं गोल असतं. या उलट कोकिळा कृश असते. तिची शेपटी लांब असून गळाही लांबट असतो. कावळा हा विश्वामित्राच्या सृष्टीतला असल्याने त्याच्यात अहंकाराचा गुण उतरलाय, कारण विश्वामित्राची सृष्टी ही अहंकारातली सृष्टी आहे. देहामध्ये कावळा कुठे हे पाहिलं तर वासनांना नेहमी कावळ्याची उपमा देतात. वासनांची सारखी कावकाव देहात चालू असते. कावळ्याला हजार वर्ष आयुष्य असतं. वासनांनाही हजारो वर्ष आयुष्य असतं, कारण त्या कधी संपतच नाहीत. कावळ्याचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे टोचणी मारायची. क्षत किंवा छिद्र पाहून तो नेमकी टोच मारतो, म्हणून त्याला छिद्रान्वेषी म्हणतात. दिसेल त्या क्षतावर तो टोच मारणार, मग ते क्षत कसलंही असो. वासनांचंही असंच आहे. त्या कुठे धाव घेतील म्हणजे टोच मारतील ते समजणार नाही. घाणीतल्या घाणीवरही जातील. तसंच एखादा कावळा जर मरून पडला असेल तर दुसरा एखादा कावळा तिथे येतो आणि त्याच्यावर टोच मारतो आणि काव काव म्हणून इतरांना बोलावतो. काव म्हणजे भेट असा अर्थ आहे. कावकाव करून अनेकांना जमा करणं हा कावळ्याचा गुणच आहे. कावळ्याप्रमाणेच देहात एका वासनेपायी हजारो वासना जमा होतात. परंतु या कावळ्यांचं तेज पडेना. कावळा किती झालं तरी दुसऱ्या सृष्टीतला, त्याला कोणी समाविष्ट करून घेईना. तेव्हा कावळे एका सद्गुरूंना शरण गेले. त्यांनाही गुरु भेटले. तेव्हा ते म्हणाले, तू परमेश्वराकडे का वळत नाहीस? तुम्ही कावळे ना, मग रामपदाकडे का वळत नाही? रामपदाकडे वळा म्हणजे तुमचा उद्धार होईल. वासनांना अशा रीतीने रामपदाकडे वळवलं तर देहाचा उद्धार होईल, असं सद्गुरूंनी सांगितलं. देहाबाहेरच्या कावळ्यांचा गुरु म्हणाला, तुम्हाला एक युक्ती सांगतो. दुसऱ्याचं लक्ष आपणाकडे वळवून घ्यायचं म्हणजे नेहमी मोठ्यांची खोडी काढायची पद्धत आहे, त्याशिवाय वशिला लागत नाही.
पेशव्यांच्या दरबारात वशिला लावण्यासाठी बाहेरून आलेले तलवार बहादूर अशा युक्त्या करत असत. एकाने नाना फडणीसांचा अंगरखा मंडपाचा खांब उचलून त्याखाली अडकवला आणि लक्ष वेधून घेतलं. दुसऱ्या एकाने तर पेशव्यांच्या पत्नीचा पार्वतीबाईंचा पदर ओढला. एवढं धाडस करणारा मनुष्य साधा नव्हे हे पेशव्यांनी ओळखून त्याला सावनूरच्या लढाईत मुख्य सूत्रधार म्हणून पाठवलं आणि तिथेही त्याची परीक्षा होताच सरदारकी दिली. तसंच कावळ्यांच्या गुरूंनी सांगितलं की तुमच्यामध्ये एक कावळा शापित गंधर्व आहे, त्याच्या गळ्यावर पारव्या रंगाचा एक पट्टा आहे. कावळ्यातही चार प्रकारचे कावळे असतात बरं का. एक प्रकारच्या कावळ्यांना काकभृशंडी म्हणतात. गुरूंनी सांगितलं की त्या गंधर्व कावळ्याने श्रीरामाची खोडी काढावी, सीतामाईची खोडी काढली तर उत्तम काम होईल. तेव्हा शापित गंधर्व कावळा गेला आणि राम सीता अरण्यात हिंडत असताना सीतेला त्रास देऊ लागला. त्याने तिच्या स्तनावर टोच मारून रक्त काढलं. त्याबरोबर सीतामाई त्रासाने रामाला म्हणाल्या, हा कावळा बघा मला त्रास देतोय. रामांनी शापित गंधर्व ओळखला आणि दर्भ मंत्रून त्या कावळ्यावर सोडला. कावळा पळू लागला आणि दर्भ मागे लागला. सगळ्या पृथ्वीत तो फिरला, पण कुठे जागा मिळेना. गुरूंचं पाठबळ असल्याने तो पळत पळत गुरूंच्या पायावर येऊन पडेपर्यंत त्याला काही झालं नाही. मला वाचवा म्हणून कावळा म्हणताच गुरु म्हणाले, आता माझ्याकडे येऊ नकोस, ही उद्धाराची वेळ आलेली आहे, आता परत जाऊन रामाचेच पाय धर. त्याने तत्काळ रामाचे पाय धरले. आता शरणागत म्हटल्यावर त्याला कसं मारायचं? रामानी सीतामाईला विचारलं, याला काय शिक्षा देऊ? शक्तीच ती. ती म्हणाली, मुलांनी असं केलं तर काय करायचं? त्या कावळ्यालाच विचारा काय शिक्षा द्यायची ते. रामानी कावळ्याला विचारताच तो म्हणाला, ज्या डाव्या डोळ्याने वक्रदृष्टीने सीतामाईकडे पाहिलं तो डोळाच फोडून टाका. तेव्हा दर्भाने त्याचा डोळा फुटला आणि अस्त्र शांत झालं. शिवाय धाडसाबद्दल उशापही मिळाला. तो असा की तुझं एकच बुब्बुळ दोन्ही डोळ्यातून फिरेल. आणखी वर दिला की जो सूक्ष्म वासनात्मक देह इतरांना दिसत नाही तो तुला दिसेल. वासना पूर्ण झालेली नसेल तर तू पिंडाला शिवू नये आणि वासनापूर्तीचं वचन मिळताच तू पिंडाला शिवावे. तू स्पर्श करताच त्याला गती मिळेल. कावळा हा अशा योग्यतेचा आहे.
आता कोकिळेचा विचार करू. कोकिळा ही सारखी कुहू कुहू म्हणत असते. ते खऱ्या अर्थी सुहू सुहू असतं, म्हणजे सोहम, आणि सोहम असाच त्याचा अर्थ आहे. तिचा सोहमचा सारखा जप चालू असतो. अंतःकरणातल्या वासना विचारांना किल म्हणजे अडसर खीळ घालून आत चिंतन करून सोहम असा आवाज करणारी ही कोकिळा ब्रह्मदेवाच्या सृष्टीतली आहे. देहात पाहिलं तर मी कोण हा विचार करणारी देहातली जी वृत्ती तीच कोकिळा. वर्षातून अकरा महिने हिचं मौन असतं, पण वसंत ऋतूच्या आगमनाने हिला कंठ फुटतो. बाकीच्या वासना रामपदाकडे वळतील तेव्हा ही वृत्ती मोकळी होते. मग तिला कसलाच बांध राहत नाही. अकरा महिने केलेल्या तपामुळे दोन एक महिने कोकिळेला सुरेख कंठ फुटतो आणि सुहू असा उच्चार ती करते. धार्मिक विधीतही अशा प्रकारचा आवाज करतात. ज्यांना मुलं होत नसतील अशांसाठी कोकिला व्रत सांगितलंय. या व्रतात आषाढात कोकिळेचा आवाज ऐकल्याशिवाय जेवायचं नसतं. वास्तविक त्यावेळी कोकिळेचा आवाज ऐकू येणं दुर्मिळ, पण हे व्रत तसंच कडक आहे. व्रताच्या उद्यापनाच्या वेळी सुवर्णाची कोकिळा करून ब्राह्मणाला अर्पण करायची असते. त्याचं कारण सूक्ष्म सृष्टीतल्या विष्णूचं कोकिळ हे प्रतीक आहे. आणि विशेष म्हणजे हे व्रत पुरुषांसाठीही असतं. अशा या कोकिळेची अंडी मात्र कावळी उबवते. कावळीची अंडी ती बाहेर गेलेली असताना कोकिळा फोडून टाकते आणि तिथे आपली अंडी ठेवते. कावळीच्या हे लक्षात येत नाही आणि ती कोकिळेची अंडी उबवते. पुढे तीच अंडी फोडते. कोकिळेला अंडी फोडता येत नाहीत. कोकिळा हे सगळं फक्त दुरून तटस्थपणे पाहत असते. कावळ्याचं घरटं कुठेही असू शकतं. या उलट कोकिळा नेहमी आम्रवृक्षावरच असते, म्हणजे ती अमृत सेवनच करते. पिल्लांना कावळीने चारा घालून वाढवलं की ती पिल्लं आपोआपच कुहू कुहू म्हणू लागतात. कावळ्यांची त्यांच्यावरची माया नष्ट होते आणि ते पलायन करतात. तसंच अंतरातही आहे. नामस्मरणाची जागृती होताच, आवड निर्माण होताच वासनारूपी कावळे पलायन करतात. देहाच्या आतमध्ये विचार केला तर नामस्मरण करण्याची इच्छा होणं हीच वसंत ऋतूच्या आगमनाची सूचना. तेव्हा नामस्मरणाची इच्छा हाच परमार्थातला वसंत ऋतू आहे. सगळ्या ऋतूंची योजना देहात अशीच आहे. ती थोडक्यात पाहू.
वर्षातून सहा ऋतू असतात. दोन महिन्यांचा एक ऋतू म्हणजे साठ दिवसांचा एक ऋतू असतो. साठामधलं एक मायेचं पूज्य काढलं की उरले सहा, म्हणजे सहा म्हणजे सोहम. ऋतू याचा अर्थ सत्य असा आहे. ऋतू म्हणजे धारणा. ऋतू प्राप्त झाल्याशिवाय उत्पत्ती नाही. याप्रमाणे बाहेर जसे सहा ऋतू आहेत तसेच देहातही आहेत. ज्ञानप्राप्तीचा समय, नामस्मरणाची इच्छा हाच देहात वसंत ऋतू आहे. त्यावेळी सत्प्रवृत्तीला सोहम स्वर प्राप्त होतो. अंतरकोकिळेला कंठ फुटतो. झाडांना नवीन पालवी फुटते आणि त्यांच्या वृत्ती फुलतात आणि सगळीकडे उत्साह भरलेला दिसतो. पाऊस नसूनही सृष्टी आणि झाडं हिरवीगार आणि टवटवीत दिसतात. त्यानंतर ग्रीष्म ऋतू येतो. यावेळी कडक उन्हाळा असतो. पुढच्या ऋतूतलं हवामान सहन करण्याची ताकद येते. स्थावर सृष्टीवर जसा परिणाम होतो तसाच अंतरातही होतो. आतमध्ये वासनांची तडफड होते, कारण नामस्मरणाचा वसंत ऋतू झाल्याने भोग घेता येत नाही. नुसती तळमळ होते. झाडांची पानं सूर्याकडे पूर्णपणे वळलेली असतात, म्हणून तिथे तेवढं थंड वाटतं. त्यानंतर वर्षा ऋतू येतो. पावसाचा वर्षाव होतो. नद्या दुथडी भरून वाहतात. अनंत जीवजंतू निर्माण होतात. देहात तडफडणाऱ्या वासनांनाही शांतता मिळते. भगवत कृपेचा मेघ त्यांच्याकडे वळतो. त्यामागून शरद ऋतू येतो. त्यावेळी आकाश अत्यंत स्वच्छ होऊनही चंद्रही अत्यंत स्वच्छ होतो. गर्भिणीला जसं गर्भाचं तेज येतं तसं तेज पृथ्वीला प्राप्त होतं. चंद्र यावेळी अमृत स्रवत असतो. जीवसृष्टी परिपूर्ण वाढते. धान्य भरून येतं. चंद्राच्या अमृतस्रावाने भोगांची पूर्ती होते. यापुढचा ऋतू म्हणजे हेमंत. यामध्ये धान्यांची कापणी होते आणि गर्भवास संपून मूल जन्मल्यावर जशी स्त्री दिसते तशी वसुंधरा दिसते. शेवटी शिशिर ऋतू येतो. सर्व झाडांची पालवी गळून पडते. देहातही सर्व वासना झडून जातात आणि स्मशानातल्या शंकराप्रमाणे जीव शोभू लागतो. संक्रमणापासून सूर्याप्रमाणे उत्तरायणात म्हणजे देवयान पंथाला जायचं. सूर्य म्हणजे आत्मसूर्यच तो. यावेळी तृतीय नेत्र.
म्हणजे आत्मसूर्याची ओळख करून देणारा नेत्र सद्गुरु कृपेने उघडतो आणि त्यामुळेच कामाचं दहन होतं. अशा रीतीने मदनाची होळी करून चंद्राच्या कलेला पाहून बोंब मारायची असते. असे हे सहा ऋतू देहाबाहेर आणि देहातही आहेत. प्रत्येक ऋतूच्या वेगवेगळ्या देवता आहेत. वसंत ऋतूची देवता माधव तर ग्रीष्म ऋतूची देवता सूर्य आहे. वर्षा ऋतूची देवता वरुण तर शरदाची देवता चंद्र आहे. हेमंताची देवता विष्णू आहे तर शिशिराची देवता शंकर आहे. तात्पर्य काय की जे पिंडी तेच ब्रह्मांडी हा न्याय सरसकट सृष्टीत आणि देहात आपल्याला दिसून येतो. देहात मन तसं चंद्र आहे. एकच आत्मा सगळीकडे आहे. एकानेच हा सगळा खेळ मांडला आणि तोच सगळ्यांची रूपं घेऊन आपलं नाटक अलिप्तपणाने चालवत आहे. जादूगाराचा गारुड्याचा खेळ आम्ही तन्मयतेने पाहतो, पण या विश्वाच्या गारुड्याचा खेळ बघायला मात्र आम्हाला वेळ नसतो आणि उत्सुकताही नसते. त्यासाठी ज्याला जी भूमिका दिली असेल ती त्याने अगदी बरोबर पार पाडली पाहिजे. भूमिकाच जर भिकाऱ्याची घेतली असेल तर आता जास्त पैसा पाहिजे म्हणून तरी यत्न करण्यात काय अर्थ आहे? घेतलेलं काम उत्तम करून नक्कल यशस्वी वठवणं हेच साधकाचं मुख्य काम. येताना मनुष्य ही सगळी सामग्री बरोबर आणतो. काम आणि त्याचा मुशाहिराही ठरलेला असतो, पण जीवाला हे कळत नाही. राजाची भूमिका हवी होती तर ती सुरुवातीलाच मागायला हवी होती. एवी तेवी नाटकातच काम करायचं, मग भिकाऱ्याचं काम कशाला घ्यायचं? नाटकातला का होईना राजाच व्हावं. पूर्वीच्या काळी पुरुषच स्त्रियांची कामे करीत, म्हणून दासबोधात म्हटलंय, परिते अवघे धटिंगण. सृष्टीमध्ये मात्र तो एकटाच काम करतो, पण एकाला त्याने पुरुष वेश दिला आणि दुसऱ्याला स्त्री वेश दिला इतकंच. हेच नामाच्या अखंड अनुसंधानाने जाणून घ्यायचं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.